शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या वतीनं दिवंगत माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी व्यसनमुक्ती अभियानांतर्गत व्यसनमुक्त रॅली आणि पथनाट्यही सादर करण्यात आलं. भारताचे दिवंगत राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त शासकीय दंत महाविद्यालयाच्या सामाजिक दंतशास्त्र विभागाच्या वतीनं व्यसनमुक्ती अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत व्यसनमुक्ती विरोधात रॅली काढण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ मनपा आयुक्त प्रकाश महाजन आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुहास जेवळीकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. ही रॅली जुबली पार्क ते मिल कॉर्नरपर्यंत काढण्यात आली. याप्रसंगी पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि विभागीय कर्करोग केंद्राचे प्रमुख डॉक्टर अरविंद गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच या दरम्यान विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती विरोधी पथनाट्य सादर केलं. यावेळी doctor SP Dange, doctor Jagdishchandra Vadar, doctor Shirish Khidkikar यांच्यासह अनेक मान्यवर आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माननीय APJ Abdul Kalam साहेब यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाने हा दिवस वाचन दिन म्हणून सर्वांनी साजरा करावा असं करण्याचं ठरवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय Aurangabad घाटीच्या वतीने आज त्यांच्या नावाने एक वाचन कट्टा आमच्या ग्रंथालयात निर्माण केलेला आहे, सुरुवात केलेली आहे. त्याचं उद्घाटन या शहराचे मनपा आयुक्त श्री प्रकाश महाजन, त्यांच्यासोबतच प्रसिद्ध कवी फमू शिंदे, त्याच्यानंतर कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर अरविंद गायकवाड, वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुहास जवळीकर या सर्वांच्या उपस्थितीत व सर्व माझे स्टाफ आणि विद्यार्थी यांसोबत आज घडवून आणलेलं आहे. विद्यार्थ्यांना वाचन का आवश्यक आहे याबाबत कलाम साहेब नेहमी सदैव त्यांच्या भाषणामध्ये सांगत होते. आजकालच्या डिजिटल युगामध्ये मोबाईल, नेट, इंटरनेट याचा अतिवापर झालेला आहे. त्याच्यामुळे मुलांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झालेला असून त्याचा शक्यतोवर कमीत कमी वापर करावा. आजकालच्या नवीन युगामध्ये हे फार आवश्यक आहे, नेट आणि इंटरनेट वापरणे, परंतु त्याचा कटाक्षाने आरोग्याशी काही त्याचे दुर्लक्षित जे काही परिणाम होतात ते कसे टाळता येतील व त्याचा कमीत कमी वापर आणि जास्तीत जास्त पुस्तकांचा सहवास, पुस्तकांचा वापर यावर त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यभर त्यांनी भर दिला. आणि त्या प्रत्यर्थ आजचा दिवस एक वाचन दिन, एक म्हण आहे मराठीमध्ये, वाचाल तर वाचाल, म्हणजे तुम्ही जर पुस्तकं वाचले तरच तुम्ही जगाल असं त्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळे सर्वांनी, विशेषतः तरुण पिढीने हे वाचनाचा छंद लावून घेणे अतिशय गरजेचं आहे.
29 seconds.